किमान दरापेक्षा 10 पट दराने निविदा मंजूर करून शासकीय व जनतेच्या तिजोरीवर दरोडा टाकणाऱ्या अधिकारी आणि त्यांच्या राजकीय सूत्रधारांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी आम आदमी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत केली आहे. पत्रकार परिषदेमध्ये विजय कुंभार म्हणाले, कोल्हापूर येथील CPR रुग्णालय व रत्नागिरी येथील शासकीय रुग्णालयांमध्ये किमान दरापेक्षा 10 पट जास्त दराने निविदा मंजूर करून मोठा कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाला असून संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची आमची मागणी आहे. कुंभार म्हणाले, काही शासकीय अधिकारी सह्या करताना फक्त पैशांचं पाकीट बघूनच सह्या करतात आणि हे काही फक्त या 2-3 उदाहरणांपुरतं मर्यादित नाही, संपूर्ण राज्यात हाच प्रकार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. मंत्रालयात चाललेल्या भ्रष्टाचाराच्या तुलनेत ही प्रकरणेही मोठी आहेत. या प्रकरणातील भ्रष्टाचाराचे पुरावे इतके स्पष्ट आहेत की चौकशी न करता सुद्धा संबंधितांवर गुन्हे दाखल करता येतील. त्यामुळे सरकारने सकारात्मक भूमिका घ्यावी. पुढील काळात अशा प्रकारचे अनेक भ्रष्टाचार उघडकीस आणणार असल्याचे कुंभार यांनी सांगितले. येत्या 30 दिवसात कारवाई न झाल्यास आम्हाला कोर्टात जावे लागेल असा इशाराही यावेळी कुंभार यांनी दिला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी याच वर्षाच्या 7 महिन्यामध्ये म्हणजे जुलै ते नोव्हेंबरमध्ये 3 निविदांना प्रशासकीय मान्यता दिली. ह्या निविदांच्या प्रशासकीय मान्यतामध्ये म्हणजे एका ठिकाणी बांधीव कामाला 4 रुपये स्क्वेअर मीटर इतका रेट आहे, तर एका ठिकाणी 71 रुपये इतका रेट आहे. त्यांना जेवढं मोठं पाकिट मिळालं तेवढं त्यांनी केलं. याच्यामध्ये कुठेही नियम नाही आहे. किमान दराने शासनाची निविदा भरली जावी हा याच्या मागचा नियम आणि मी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे, 5 कोटी 82 लाखाच्या टेंडरमध्ये 5 कोटी 2 लाखाचा भ्रष्टाचार ह्या. आणि याच्यामध्ये दुसरं आणखी एक महत्त्वाचं आहे, CPR रुग्णालयाचं आपण घेतलं तर त्याच्यामध्ये त्यांनी जे दर दिलेत त्याला कुठेही काही लॉजिक नाही. म्हणजे आता त्यांनी म्हटलेलं आहे की 28,000 स्क्वेअर मीटर ही शौचालय. आता 28,000 स्क्वेअर मीटर म्हणजे साधारणपणे 7 एकर जागा होते. आता CPR हे रुग्णालय आम्हीही बघितलं आहे, मीही त्याच भागातला आहे. 7 एकरामध्ये तिथं शौचालय असेल आणि बाकीची बांधकामे असतील असं शक्य नाही. म्हणजेच हे अधिकारी कुठलाही विचार न करता पाकिट मिळालं की त्या पद्धतीने त्या कागदावर सही करतात. मग कुठे 4 रुपयाचा रेट असतो तर कुठे 84चा असतो. तर त्याच CPR रुग्णालयामध्येच राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय, इथे जर 2 रुपये रेट आहे तर पलीकडे 9 रुपये रेट आहे. एकाच जागेत एकाच संस्थेमध्ये अशा रेटचा फरक हा केवळ पैसे खाण्यासाठी केला जातो, याच्याशिवाय दुसरं याला नाव नाही. आणि असं हे प्रत्येक रुग्णालयात चाललेलं आहे.
म्हणजे काही ठिकाणी 4 रुपयाने मी मीटरचा दर दिला तर गुणाकार करताना मात्र तो स्क्वेअर फुटात केला आहे. म्हणजे पैसे जे मंजूर झाले त्याच्या 10 पट पैसे ठेकेदाराला द्यायचा हा प्रयत्न आहे. आणि याच्यासाठी मागच्या वेळेला मी सांगितलं, आम्ही तक्रार केलेली आहे. त्याचं लिगल जेवढा भाग असेल तेवढा मुदत आम्ही वगळू आणि मग आम्हाला याच्या संदर्भात कोर्टात जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. कारण हे जे अधिकारी आहेत, मंत्री आहेत, राजकारणी आहेत, या सगळ्यांची याच्यामध्ये मिलीभगत असल्यामुळे सामान्य माणसाला न्याय मिळण्याची शक्यता शून्य आहे. आणि जो खर्च रुग्णांवर व्हायला पाहिजे होता तो या ठेकेदारांच्या बँका भरण्यासाठी केला जातोय आणि त्यासाठी आम्हाला या सगळ्या गोष्टींना चाप लावावा लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही तयार आहोत. साधारणपणे 30 दिवसाचा मुदत तर लागते, म्हणजे एक महिना तरी कमीत कमी लागेल. कारण कोर्ट विचारतं बरं तुम्ही आधी तक्रार केलीत का, मागे आपल्या याच्यावर बोलणं झालंय, तक्रार केली, काही उत्तर आले नाही, पत्र पाठवू, त्यांचं काहीतरी उत्तर येईल आणि मग कोर्टात जायचं मार्ग मोकळा.